वाघ यांच्याकडे गणपतीचा देखावा आहे, त्यात देवेंद्रजी फडणवीस व्हावे ही त्यांची भूमिका आहे. तसं शिंदेसाहेब व्हावे ही शिवसेनेची भूमिका आहे. आपला नेता
गद्दार मिटकरीचं करायचं काय?
आमदार अमोल मिटकरींच्या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. अमोल मिटकरी यांच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. यावेळी अमोल मिटकरी यांना गद्दार बोलत निषेध केलाय. अमोल मिटकरी चांगले वक्ते असताना त्यांनी एकही स्टेटमेंट महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी केलं नसल्यानं त्यांचा धिक्कार करतो, अशी प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली आहे.
आज आम्ही इथे आमच्या पक्षाचं सदस्य नोंदणी अभियान आणि OBCचं जनसंवाद अभियानाची आज आमची मीटिंग होती, त्याचा आज आमचा शुभारंभ झाला. आमच्या असं लक्षात आलं की आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या, लाडक्या बहिणींना घरी गॅस नाही, इंधन नाही, पोराला नोकरी करून त्या थाटक्या लाडक्या बहिणींना संरक्षण न देणाऱ्या, शिवाजी महाराजाचा अपमान करणारा अमोल मिटकरी हे चांगले वक्ते असताना एकही स्टेटमेंट या अस्मितेसाठी केलं नाही, म्हणून आम्ही त्यांचा धिक्कार आणि या सगळ्या 50 खोके सरकारचा, मिंदे सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे ह्या घोषणा दिलेल्या आहेत.
महायुतीच्या तिन्ही पक्षाला आपापला नेता उभा करण्याचा अधिकार आहे. माझ्या घरच्या गणपतीच्या देखाव्यात तुम्ही सर्वांनी बघितलं की अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे हे माझी भूमिका. चित्रा वाघ यांच्याकडे गणपतीचा देखावा आहे, त्यात देवेंद्रजी फडणवीस व्हावे ही त्यांची भूमिका. तसं शिंदेसाहेब व्हावे हे शिवसेनेची भूमिका. आपला नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा ही कार्यकर्त्याची भावना असते. मात्र सध्या विधानसभेच्या निवडणुकीला तिघांनी एकत्र येऊन सामोरं जाणं महत्त्वाचं आहे. आमच्या ज्या लोककल्याणकारी योजना अर्थसंकल्पात मांडल्या गेल्या त्याचा प्रचार प्रसाराच्या जोरावर महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन लढणं, जिंकणं आणि नंतर मग महायुतीचा
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.